4 ऑगस्टपासून राज्यामध्ये
नमस्कार सर्व शेतकऱ्यांना, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. पुढील 3 ते 4 दिवस राज्यामध्ये पुन्हा एकदा पंजाबराव डख यांनी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा.
आता 4, 5, 6, 7, 8 दरम्यान आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबई, नाशिक, उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर पुणे या भागात जरा जास्त पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे 5, 6, 7, 8 दरम्यान काय झालं की ह्या 5, 6, 7, 8 दरम्यान राज्यामध्ये परत आणखीन पाऊस पडणार आहे. म्हणजे कोणत्या भागात तर कुर्डुवाडी, जत, सांगोला त्या भागात बऱ्याच ठिकाणी पाऊस कमी आहे. आता हा पाऊस तिकडल्या भागात देखील पडणार आहे, म्हणून ही एक त्यांच्यासाठी
राज्यामध्ये पाऊस खंड पडणार का? पंजाबराव डख काय म्हणाले?
एकदम असं राज्यभर असं सगळीकडे सूर्यदर्शन होणार नाही. तर काय झालं की यावर्षी कंटिन्यू मला तर वाटतंय जसं 1998-99ची पुनरावृत्ती होती काय काय, कारण की 1998-99च्या दरम्यानमध्ये काय झालं होतं, एकदा पाऊस सुरू झाला होता आणि ते डायरेक्ट म्हणजे सप्टेंबरपर्यंत चालू राहिला, म्हणजे सारखा चालू राहिला, म्हणून तशी आवृत्ती होती काय काय तशी भीती वाटत आहे. तर परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय झालं, हे पाऊस म्हणजे बंद कुठं होणार आहे, समजा ज्या भागामध्ये थोडा कमी प्रमाणात पाऊस पडायला लागलेला आहे, म्हणजे काही भाग असा आहे की तिथं कमी कमी पाऊस आहे, तिथला थोडा ह्या म्हणजे 8-9 तारखेदरम्यान तिथं सूर्यदर्शन होईल. पण ज्या भागामध्ये जास्त पाऊस आहे तिथला मात्र पाऊस चालूच राहणार आहे, 2-2 दिवसाला तिथं पाऊस येतच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे.
वातावरणात अचानक बदल झाला तर लगेच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.